नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर खूप वर्षांनी म्हणजे गेल्या गेल्या वर्षी लास्ट व्हिडिओ टाकलेली, कारण आम्हाला मुंबईला गेल्यावर व्हिडिओ बनवायला काही चान्स भेटत नाही आमच्या कामांमुळे.
एका वर्षानी.
तर गावी आल्यावरच आम्ही व्हिडिओ बनवतो. तर आज आम्ही आलो आहोत आपल्या गावी. तर सण वगैरे खूप होते, पूजा वगैरे होत्या, लग्न सोहळे होते आणि आत्ता आम्हाला वेळ मिळाला आहे.
लग्नही होते.
पण आज पण हळद आहे, गावातच आहे, त्यामुळे टेन्शन नाही, मुलीकडचेच आहे. तर आलो आहे मस्त असं बागेत तुम्ही पाहू शकता, इकडे बागा आहेत आणि इथे आमचा पर्या आहे. जर गावच्या लोकांना माहीत आहे पर्या म्हणजे काय. तर आज आम्ही चिकनची पार्टी करायला आलो आहे, कारण आजचा दिवसच आहे आमच्याकडे. नंतरला आम्ही उद्या परवा सर्व एक एक निघत चालणार आहोत मुंबईला. तर कोणाला टाईम भेटणार नाही. तर आज ठरवलं आहे आम्ही, अचानक भयानक प्लॅन झालेला, तर चाललो आहे आम्ही सर्व. असे लाईनअप करत चालले, सर्वांकडे सामान दिलं आहे एकेकाकडे, माझ्याकडे पण सामान आहे आणि ते पत्रावळे वगैरे.
माझ्याकडे पत्रावळ्या.
तर चाललो आहे आणि दोघं जण पुढे गेलेत, अंकुश आणि सागर. तर आम्ही पण आता पाठीमागून चाललो आहे, ते साफसफाईसाठी गेलेत पुढे. तर आता भेटूया आपण डायरेक्ट तिथे जाऊनच.
पुढे नेक्स्ट.
तोपर्यंत व्हिडिओ पाहत राहा पूर्ण. आणि
आम्ही पार्टी कशी करतो, गेल्या वर्षी सारखीच मज्जा. शेवटी गावची मज्जा ती गावची मज्जाच असते.
जर तुम्हाला रील्स पाहायचे असतील ना लगेच, तर हा आपला आहे सुजित पदरात, याच्या इन्स्टा IDवरती जाऊन तुम्ही पाहू शकता.
पदरात उर्फ पॅडी.
इथे कुठेतरी खाली मी मेन्शन करीन इन्स्टा ID त्याचा, तर त्यावर जाऊन पहा तुम्ही. रील्स मस्त मस्त बनवतो, तर त्याला फॉलो करून ठेवा, कारण आमच्या गावच्या व्हिडिओज मोठ्या मोठ्या नसल्या तरी रील्स मात्र नक्कीच येतात, तर त्याला नक्कीच फॉलो करून ठेवा.
लाईक करा त्याच्या व्हिडिओला.
खाली इन्स्टा ID देतोय मी. आणि आता आपण चाललोय बागेतून. इथे सर्व मुलींची संख्या जास्त आहे आमच्या गावात, तर त्यामुळे मुलीच दिसत असतील तुम्हाला. ही आहे अदिती, पुढे तन्नू, तिच्या पुढे आहे शरू, त्याच्या पुढे स्नेहा आणि त्याच्या पुढे सिद्धी आणि त्याच्या पुढे वैभव, हर्ष आणि हा सुजित आणि इकडे मी.
नमस्कार, बाय.
तर आता जाऊया आणि भेटूया डायरेक्ट कोंडीवर. तर कोंड काय आहे ते तुम्हाला दाखवतो पुढे. तर भेटूया आता, ठेवतो कारण इथे रस्ते पण एकदम असे उबडधोबड आहेत आणि वर खाली उतरत जायचं आहे आम्हाला पर्यामध्ये. ही बघा, ही आतापासूनच धडपडायला लागले पाठीमागे, तर ठेवतो मी आणि डायरेक्ट पुढे जातो आता कोंडीवर.
नमस्कार मित्रांनो, आम्ही आता जातोय आमच्या मस्ती कट्टाचा ग्रुप पार्टीसाठी. तर आता आम्ही बागेमधून चाललो आहोत. बघा बागेचा काही नजारा आहे सुंदर. आणि सगळे मित्र आम्ही चाललोय, मस्ती कट्टाचे मित्र मैत्रिणी, आमच्या गावातले सगळे मुलं आहेत. तर तुम्ही बघू शकता पुढे,
गेली.
हे बघा हे सगळे आम्ही आता आमच्या इथं देवाचं पाणी बोलतात इथे, तर तिथून आम्ही दुसऱ्या बागेमध्ये क्रॉस होतोय. हे बघा, हे बघा, इकडे दगडी वाकड्या तिकडे असल्यामुळे.
लागला.
चल मित्रांनो, आमची एक आमच्या ग्रुपमधली एक साथीदार दगडीमध्ये कोसळली, तिला लागला जोरात.
तर हे आहेत आमचे मुंबईचे मित्रमंडळ.
तिला वाटलं पाण्याची पाय टाकलंस तू.
फर्स्ट टाइम आले ते, त्यांना एवढं काय माहिती नाही.
ती आता पडली स्वतःने, शिव्या दुसऱ्यांना घालते, झड्याला बिड्याला बोलून टाकते. आता काय बोलणार तिला. तर लागलाय जोरात, पण ते दाखवीत नाही. आता सगळेजण आहोत ना आम्ही, तर दाखवणार कसं लागलाय म्हणून.
घरी जाऊन रडत एका कोपऱ्यात.
बघा काही मस्त बागा आहेत.
अरे मी काय केलंय? अगं तू उभी होतीस फक्त.
मजा ब्रो.
तर हा पहा कसा मस्त व्ह्यू आहे इथून खाली उतरायला, असा सुंदर असे निसर्गरम्य दृश्य
खाली बघ.
मुक्काम नाही या गावात.
आमच्या आवडत्या मुक्काम नायणे या गावात. हे पहा, आणि इकडे अंकुश सावरे दिसत आहे कपडे धुताना. कालचे त्याचे हळदीचे अंडरवेअर राहिले सुकत घालायचे, ते इकडे घेऊन आलाय तो. तर आता आपण पण जाऊया पुढे. हे बघा मस्त उतरायला आहे ते. आणि भरपूर जण गावी गावी आलेले, ते मुंबईला रिटर्न गेलेत आमचे मित्र. आणि आता आम्ही काही थोडेफार उरलोय, ते पण आता रविवारी सर्व जाऊ. तर त्याआधी ही छोटीशी एक पार्टी आणि तुम्हाला आमची कोंड दाखवतो, जी का आत्ता काय एवढी खास नाही, पण पावसाळ्यामध्ये पाहण्यासारखी असते. हा पूर्ण कातळ दिसतोय, ह्या इथून सर्व पाण्याने भरलेला असतो.
ही खालची मोठी आहे, मोठा झरा इथून जातो, वाहतो जोरात.
धबधबा येतो एक छोटासा.
धबधबा, धब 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 धबधबा,
ही स्नॅप काढायला पाहिजे ना.
धब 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 धबधबा.
चला चला,
स्नॅप स्नॅप.
स्नॅप काढायला आले काय तू?
कोण?
हे थांबे
कधी आली नव्हती कधी इकडे?
आणि ही आमची कोंड, ही छोटी कोंड आणि इथे खाली आहे ती मोठी कोंड. पावसाळ्यात मस्त पाहण्यासारखं असतं इथे. आणि इथे मस्त खोल एकदम खड्डा आहे, त्यामध्ये वरतून उड्या मारतो आम्ही. आणि इथे बघा अदिती गेले आधीच पाण्यामध्ये,
आंघोळ करशील?
डायरेक्ट उड्या मारायच्या,
हे वरती कसं चढूया?
वाला जायचा असाच,
शपथ ही बघ झालं.
ही पागल भिजली.
ए ए हे पण घ्या कोणीतरी.
थांब थांब थांब.
भिजायलाच आले ते.
ए हे घे वैभवदा.
आणि तिकडे बघा,
अरे हे तर घे.
अरे कुठे गेले, टोप साफ करतायत तिकडे.
हे पडेल सगळं परत माझ्यावर यार. ए हे घे.
आणि इथे अडकले आता.
ए दादा
ह्या वरच्या दोघी आल्या तर अशाच खाली या पाण्यात गेली गे. अरे
दादाला बोलले तर सरबत असाच गेला. अगं उचल पडेल त्याच्यातलं सामान.
उलट करून दे. नाही, तेल, अरे तेल
ए
पागल आहेस तू.
चिकन पार्टी राहायची इथेच.
अरे थांब, तू कुठे आहेस आणखी? थांब.
हिला ढकल हिला वरती, नाही तर जायला परत खाली. ए ए आली
ए, थांब, मी खालीच उतरते, सोड.
अगं उठ.
ही बाई जाणार आहे बहुतेक.
शी दादा, तू का बोललास?
तनु तनु इकडे धडपडते.
ए, हे घे. ओय ओय,
जा पुढे बोललो तर हा जाणार नाही, म्हणून मी आधीच बोललेलो नको जाऊ, तसं लगेच आला सर्वांच्या पुढे.
पाणी दे जरा पियाला,
आणि मस्तपैकी इथे पाण्याची सोय केलेली आहे त्यांनी.
हे बघ, असं पाणी थांब जरा, तोंडवायला दे ना.
जरा कर दे.
घामाघूम असा अंकुश चौरे यांचा हसरा चेहरा.
मला पण प्यायला पाहिजे.
आणि ही आहे आपली छोटीशी चूल. आणि यांनी पुढे येऊन इथे पकडली आहे 4 किरवी.
वाव.
चार नाही दोनच आहेत वाटतं.
हे 4 आहेत ही बघ, चालेल 4 किरवी.
हा पाच आहेत.
हे बघा, अरे
हे दोन पेटवा लागतील.
हे मला पण पाहिजे पाणी. यान पकडलं ना तुला,
आणि हा बघा कसा आहे, ह्याचा अंगडा बघा कसा आहे, बारकासा आहे.
पण ऍटिट्यूड मोठा सारखा. मला हा पकडायचा दे ना. ती आणि मी याच्यावरच.
तर आता आम्ही इथे थोडा थंडा वगैरे खाऊ, अरे सॉरी थंडा पिऊ.
ह्याच्यावर चालतं का हे?
गरे पण आणलेत, आंबे पण आहेत.
प्रणव, हे आता मॅन वर्सेस वाईल्ड सारखं आम्ही खाऊ.
तर आता थोड्या वेळात भेटू. चप. तर आता थोड्या वेळात भेटू आम्ही, तोपर्यंत थम्सअप वगैरे पितो, दमून आलोय ते पाणी वगैरे पितो.
हे पकड हे.
Bye bye.
पाडशील ही Sharvari पाडून टाकू आपण.
ते अजून प्लेट घेऊन ये ना.
तर इथे आम्ही भात ठेवलाय, तांदूळ ठेवलेत, अंदाजानुसार ठेवलेत, काय होईल काय माहिती आता, सर्व बायच्या भरोश्यावर आहेत.
नाही बरोबर आहे.
प्लेट घे, अजून एक प्लेट घे ना.
आणि इथे आता आम्ही chicken मॅरिनेट करतोय. मसाले तर काय मस्तच आणलेत घराघरातून एकेकाच्या.
अरे मिक्स करायला जमेल का याच्यावर? अर्ध्या अर्ध्या.
आता सर्व ॲडजस्ट होईल, नाहीतर इकडे साफ कर, खालीच कर मॅरिनेट.
हा ना, धुतला असता ना चांगला मॅरिनेशन झाला असता.
हा ना, साफसफाईवाले, सफाई व्यवस्थापनवाले पाठवलेले गटप्रमुखांनी काय केला नाही बरोबर काम.
साफसफाईवाले काय व्यवस्था नाही त्यांची.
मी आले तुझ्याकडे
chicken मॅरिनेट झाला ना परफेक्ट.
सगळं आणखीन
तर मस्त लागेल एकदम.
त्याच्यातच करतो मॅरिनेट.
हे गरम मसाला दे.
हे इथे बघ.
बिर्याणी पण बनवली असते आम्ही, पण तेवढे मेहनत भरपूर लागते बिर्याणीसाठी.
आता शिजायला टाइम जातो जरा.
स्पेशल मटन मसाला,
दे ना इथे झाडू इथलं काढ ना.
हा मीठ,
हे भाजा.
इथे मी मसाला ठेवलाय, तिखट मसाला, मीठ, हळद, आणि यामध्ये आहे,
इथे हळद आहे.
मागे. होय.
यामध्ये काय आहे,
हळद बघ एवढीशी आणलं ना. लाल मसाला.
लाल मसाला आहे, एक लक्ष्मी मसाला, एक लाल मसाला. हा
अदिती आहे ना खरंच.
ए हा ठीक आहे, चालू करू काय?
तर आता इथे मॅरिनेट करायला घेतोय आम्ही.
त्या मॅरिनेशन
लक्ष्मी मसाला आहे की हा तिखट मसाला आहे, कुठला मसाला आहे हा?
तिखट मसाला आहे.
तर आमच्याकडे स्पेशल असा देवाऱ्याचा लक्ष्मी मसाला म्हणून फेमस आहे. आणि ते हे बघा, इथे
काळीच देताना सर्वांना मिक्स करून
देवाची ती प्रथा आहे आमची, काळी जसं द्यायचं पहिला. दाखव,
ए ए ए इथं उडवते.
मसाला लावून देऊ का?
फोकस फोकस नाही होत आहे. हात दाखव पाठी.
हे मीठ एवढंच आणलंय.
या बी इकडं आहे.
ह्याला आता काळीजला भाजणार आणि फोडक करून देवाला देणार.
हा, पाच फोडं करून.
त्यानंतर मग सुरुवात आम्ही करणार.
काय तोंडात.
आणि आता इथे चिकनवरती मीठ. तर इथे आता मॅरिनेट करून झालंय.
हे मला पण
आता भात शिजेपर्यंत
अरे ते
सॉरी सॉरी,
थोडा वेळ इथे ठेवून देऊ असंच, तर त्याला अजून टेस्ट येईल मस्त असा.
हे लिंबू अजून एकदा ना कापून.
आणि
नीट तरी झाकण लाव.
चुरा झाला त्यांचा.
मित्रांनो, आमची पार्टी चालू आहे. आता तांदूळ आम्ही शिजत ठेवलेला आहे.
चुरा करून दे.
इकडं आमचा सगळा chicken वगैरे कापायची वगैरे चालू आहे.
आता बोलली असती मी.
तुरी द्या ना जरा 5 मिनिटं.
आणि हे आमच्या इकडं काहीतरी वेगळंच करतात. 4 किरवी पकडले नाहीत आणि कोंबडीच्या तांगड्या आम्ही आणल्या, त्यांना भाजण्याचं काम चालू इकडे आहे. हे बघा, सांगून काय आवाज येत नाही.
चालेल, एकटाच खाते ती.
इकडं आता ते तांगड्या भाजतायत.
कालीच संपला.
भाजून भाजून ते एकदम टेस्टी लागतात असं तो बोलतो. बोलतो म्हणजे आम्ही खाऊन झालोय, बोलायची काही गरज नाही.
ए, अदिती काय आहे ह्याच्यात?
कालीच जर असेल तर
कालीच तार करापला तिकडे बघूया. तर आम्ही कालीच टाकलाय.
कालीच तर काढ सल्ल्या.
अरे यार, कालीच कुठे गेला?
खाल्ला की काय झालं एकटाच
कालीच
खाल्ला साल्या.
कालीच कुठे गेला? कालीच करपला वाटतं.
कालीच कुठे रे?
वातावरण एकदम पावसाचं झालं आहे,
संपला.
खेकडा.
कारण 4-5 दिवसापूर्वी पण पाऊस पडलेला. मस्त वारा बिरा सुटला एकदम थंडगार.
खालीचे मला
आज अशी काय
मित्रांनो, आता कांदा आणि टोमॅटो कापला जात आहे.
आपला जात आहे.
इकडे आला ठेचतोय बघ असा मस्त नॅचरल पद्धतीने.
हाताची कमालच वेगळी आहे त्याच्या.
हात आहे की हातोडा आहे की माहित नाही.
<laughs> खलबत्ता.
खलबत्ता.
खरं वेगळं.
तनुनी पिंट्या इकडे टोमॅटो आणि कांदा कापून ठेवलेला आहे.
ग्रेव्हीसाठी चालतो खरा.
आता ग्रेव्हीला सुरुवात करणारच आहोत. पटापट कापा, तिकडे तेल गरम झालंय पूर्ण.
चल चल, तिथे आहे तो टॉप, इथे उचलावा लागेल परत.
टॉप.
आणि ही आहे ती chicken खात नाही, तिला दाखवून खायचा प्रयत्न करतो आम्ही.
हे तिथे ताटात टाकूया का जरा?
मागच्या वेळी तरी आमचा अंडा खाल्लेला आमलेट, आणि
खाल्लेला त्याचपर्यंत.
ही रस्ता जातोय.
मोठी साधी दाखवते आता.
मागे.
बाग आहे, नजारा आहे मस्त, पाणी बिणी आहे इथे. इथे आम्ही ह्या एरियाला कोंड असे म्हणतो.
पण दाखव व्ह्यू इकडचा.
खूप सुंदर आहे. इकडे खाली त्याच्या खाली आहे ना, खाली मोठा खड्डा आहे, ज्याला आम्ही मोठी कोंड असे बोलतो. आणि ह्या याला छोटी कोंड, खड्डा कमी म्हणून छोटी कोंड, आणि खाली खड्डा खूप खोल आहे म्हणून त्याला मोठी कोंड. ते आतापासून नाही, ते पूर्वीपासूनच बोलतात, आमच्या आजोबांच्या आधीपासून. आणि इकडे ह्या साईडला रस्ता आहे जायला, ते बागेमध्ये जातो आतमध्ये. यावरती इकडे बागाच आहेत सुंदर सुंदर. वरती पूर्ण वरती 2-2.5 किलोमीटर वरपर्यंत बागाच आहेत
ये लवकर chicken बनवायचं ए.
आपल्याला हे दाखवायचंय.
परच्या साईडून. तर आता आपण चिकन ग्रेव्हीला सुरुवात करत आहोत.
पूर्ण काय
हे बघा, ही व्हेजिटेरियन आहे, ते कोथिंबीर कापते फक्त आपल्यासाठी.
अरे तेल नकोला सुटतं ऑलरेडी.
टेस्ट तर पाहिजे, ग्रेव्ही तयार तर होणार आहे. अरे कांदा बघ
भात
पूर्ण एवढं जास्त
केवढा आहे,
तयार झालेला आहे आपला.
होईल.
कांदा बघ केवढा आहे.
हे तेल जास्त टाक वैभव,
मग अरे कांदा केवढा पाय तो.
जोरात बोल हे पॅटी, जोरात बोल.
म्हणूनच जास्त टाक.
सगळं टाकू का पूर्ण पॅकेज?
टाक
नको, आधी एवढं करप पाहिजे तर वरतून टाकू आपण.
नाही सर्व नको.
बाजू.
अरे मग
अरे बघ ते खाली खोलगट आहे म्हणून तुला असं दिसत नाही ते.
अरे आल्याची पेस्ट दे आणि कांदा पण घेऊन ये.
आता आपला चिकन ग्रेव्हीसाठी सुरुवात करणार आहोत आपण. आता अद्रक टाकलेला आहे. पत्रावली दे जरा, पत्रावली दे. ती फाटलेली फाटलेली.
लवकर कांदा
काय टाकू डायरेक्ट?
टाक
हा टाक टाक. काय गेला? नाही, टोमॅटो नाही गेला,
तो
टाक सर्व
कांदा टाकलेला आहे.
पत्रावळी मोडला आहे.
पकडायचे काय तरी.
मिरची टाक.
ही ते पत्रावली दे.
ठीक आहे,
टाकू ते.
आपला जेवणी आहे खानवाल.
टाकू का
काय नाही तुझ्या मनासारखं कर काय तो.
तेल?
टाक लागेल तेल. कांदा किती आहे बघ.
याला सांगते टाक तरी.
जेवण्या मस्त कांदा ढवलतोय. तर कांदा लाल होईपर्यंत ढवळायला लागेल. हे फाटी लाव.
गॅस फास्ट कर, गॅस फास्ट कर.
पोरं फक्त बघण्याच्या कामाचे आहेत. इथं फाटी लावायला सांगते तर फाटी पण लावायला कोणीच नाही. तर तिकडे एक वरती आहे तो मिरावतोय, काय करतोय माहीत नाही. तो बघा तिकडे तंगड्या बिंगड्या काय भासतोय कोंबडीच्या.
पाहिजे तेवढं घे.
टाकू का नाही?
थोडा लाल झालेला आहे.
हा
कैरी कोणाला पाहिजे खायला?
थांब 2 झालं, डोळ्यात येतोय पूर्ण दूर.
स्टॉप करू काय?
हे झालंय, जात आले ते दूर काय.
मस्त तिखट पाण्यासाठी थोडी मिरची टाकलेली आहे आपण,
कारण आपल्याकडे आले लसूणची पेस्ट कमी आहे आणि मसाले
कमी आहे त्यासाठी थोडी मिरची टाकलेली आहे.
अरे आधी नको, जेव्हा बोलेल तो तेव्हा.
पण कमी आणले ह्यांनी. त्यांना सांगितलं तर जास्त आहे ना, पण काय
हे दूर.
आम्ही देवारावरून आणणारच होतो, पण हे बोलले आम्ही घरातून घेऊ,
आणलं नाही. थांबा थांबा जरा, एवढ्या लवकर नाही टाकायचं. पाणी टाकलंच नाही टमाटर.
त्यामुळे आम्ही आणला नाही. इथे येऊन बघतो तर ह्यांनी घरातून एक एक चमचा मसाला आणलेला.
<laughs>
आणि मीठ तर बघितलं तर
अरे गॅस फास्ट पाहिजे यार आपल्याला.
काही गॅस फास्ट कर जरा,
<laughs> गॅस फास्ट का जरा
पकड.
इथे.
पकड दे रे.
अरे पकड.
ग्रेव्हीला आपल्या आता सुरुवात होईल.
इथे पण आहे हॅलो.
कांदा आता लाल होतोय थोडा थोडा, झालाय बहुतेक. हे ढवलायला इकडे वाजले 4 आणि गाजतोय, कालोख झालाय फुल.
काय पाहिजे?
बहुतेक आज रात्री पाऊस पडणार आहे, पडला तर बराच होईल. तर आता आला लसूण पेस्ट टाकूया.
हे नकोय ना पाण्याची बॉटल.
पाण्याची बॉटल पाणी भरून ठेवतो रे.
हे
आधी ते पाणी भर त्याच्यातलं. आधी तिकडे ते, आधी ती मस्त भर. हिरीने भर इथे.
मार फुक मार मार मार.
इकडे 12 जणांचा भात,
घरी गावकीचा टपवडा झालाय.
12 जण कोण आहे?
सर्वांना 3-3 वेळा खायचा आहे भात बघा.
हा, मला तर मी तर खाणार.
ती मग जगून आली.
तो तिकडे बघा, तो काय खरोखर खरोखरच मिरावतोय तिकडं, काय तांगड्या बिंगड्या भाजतोय तिकडेच खायला घालतोय. त्या दोघी बघा तिकडे तांगड्या कधी खाल्ले नाही, पण आज बघा कशा खातात आवडीन. कोंबडीचे पाय ते बघा उंदरावानी बघते इकडं.
तिथे हवा घाला ना एकाने पेपराने.
खाणारे आम्ही 12 जण आहो आणि आम्ही भात घातलाय गावकीच्या टोपामध्ये.
थांब थांब थांब, असू दे, थांब थांब थांब.
तर बघूया कसं संपणार आहे. तर
सिरियसली.
तर आता टोमॅटो टाकत आहे, पाडू नका फक्त.
वाव, पत्रावळी पण टाका.
ही खाणार नाही ते आता आम्हाला आमच्यासाठी काय पण बोलते. शुद्ध शाकाहारी आहे ना, आमच्या रेसिपीची वाट लावायचा बघते, कारण ते शाकाहारी आहे, पण तिला आम्ही दाखवून खाणार आहोत.
नको.
तोड जरा.
ती उरली पेस्ट त्यामध्ये. हा, पेस्ट उरली.
हा.
साठी सगळे आयडिया माहीत असतात. ते बघा, त्याने तांगड्या किती भाजल्या नाहीत कोंबडीच्या पाय.
हे लॉलीपॉप दाखव, लॉलीपॉप, लॉलीपॉप दाखव.
पाणी वत.
हे दाखव, इकडे पाय दाखव.
हा, पाणी आधीच इथे.
झालं इथे गाडी.
हे बघ, आण chicken.
बाजू बाजू.
अरे आपण आता chicken टाकलेलं आहे आपण ग्रेव्हीमध्ये.
मला वाटतं की कमी आहे मला chicken.
नाही होणार.
मला वाटतं पाणी आपल्याला टोपर करायला लागेल.
नाही, थांब, नको काय करू तू, शांत बस जरा.
टोपभर नको करू. ग्रेव्ही पाहिजे असेल टोपभर पाणी टाकायची गरज नाही.
ते खाल्ला पाहिजे एवढा आल्या यायला.
अर्धा तर टाक.
एकच बनवा चांगला धमक घेईल.
हा.
भात तर खाल्ला पाहिजे टोपर आहे तो. हा, बरोबर आहे ते.
हे इथे करपेला, इथे जास्त धग लागतोय.
इथे करपतो या. हो, पाठीमागे डोके हात.
सर, आपला मित्राने इथे कोंबडीचे पाय भाजून आणले नाहीत.
तोपर्यंत डोक्या खाऊया आपण.
हे बघा,
हे डोक्या खा.
कोंबडीचे पाय.
गावात.
बघू दे.
हे घे.
मोठा कुठला आहे?
किती
हा, ही कारागिरी करायला त्याला बरोबर येते.
मला छोटी वाली पाहिजे आता कॉर्नरला आहे ती वाली.
हे हस.
हे बघा, त्याला जशी कातडी काढायची, नंतर मग खायचे.
छोटी छोटी ती वाली.
ते कच्चे असे भाजून खाल्ले तरी चालतात.
मला दे. पाणी जरा जास्त.
हे बघा, अशी काढायची सालटीवरची
थांब जरा, शिजू दे थोडासा. त्याचा झोप पाणी.
आणि मग खायचे.
पाहू शकते काली काली डोकी कशी आहे ती.
भाजलेले आहे ना.
लिंग चेंज केलं डायरेक्ट गाडी.
हे बघा, कोंबडीचे पाय कसे खातायत. कधी खाल्ले नव्हते, पण ते पहिल्यांदाच खातायत.
का?
हे बघा, हाच तो तांगड्या भाजणारा कोंबडीच्या.
तिच्यासारखं खायचा हे बघ आहे ना. बाजू कशी झाली तुझे.
बोलली तर मग बोलशील, शी नाही बोलायचं.
दोन लेग पीस
मी पण एक घेतो खायला
मग मग कशाला दाखवतोस एकसारखी?
कोंबडीचा पाय.
पाहिजे घे ना. उगाच बोलून कसं दाखवतो.
आता वैभव.
काय बघ आता त्याची बोट.
हे पाणी टाकतो का आतमध्ये?
थांब जरा, अरे जरा पाणी तर सुटू दे chicken साल्या.
हा, ए, थांब ए, थांब ए, थांब, काय बोलू नका कोणी.
काय जरा.
आता पाणी टाकून पाणी सुटला का बाहेर पडेल.
मग.
पूर्ण अर्धा अर्धा टोप भर पाणी.
हा.
टाक मग, टाक आता बघूया. टाक चाल्या.
आता करता करता हा दुसरा आता.
तर बघा मी पाणी
बघूया, पाणी टाकतोय.
हे थांबे, नीट टाक.
पण हे काय आहे, मीठ नाही आपल्याकडे आहे.
आहे आहे.
नाही आहे.
अरे आहे तर पिशवीत आहे, त्या ह्याच्यात आहे.
ए हा बघ, आई शपथ पण पडला झालं.
मोठा मोठा.
जमवून टाकू चला.
अरे हाय टाक.
अरे ते ह्याच्यात पण आहे ना,
आहे.
आहे ना, हा मग टाक पाणी.
पेपरामध्ये आहे ना मीठ.
पेपरातलाच पडलाय तो. टाक सगळा.
हे बस, हे बस, हे बस.
ए बस झाला, जास्त नको रे पाणी, ग्रेव्ही वाटाय पाहिजे की नाही?
ग्रेव्ही रस्सा करून ग्रेव्ही.
हा घसा गेलाय झाल्या.
तोंडाचं कसं निघतं रे?
खाता कुठून मग?
असं आधीची मगाशी बोललेली.
हा दे पुढे पुढे चल. अरे
कोणी असं वाढलं?
रस्सा दाखवा रस्सा.
पंगत बसले जेवायला.
मागे हो थोडी.
तेव्हा किती आवडीने खातात, कारण झालंयच तसं. ही बघा शाकाहारी बघा. इकडे मस्त एकदम आपली चिकनची ग्रेव्ही आहे ना, इकडे भेंड्याची भाजी खाते.
बाय आता मला इथेच बसतो मी.
इथेच बसत असेल.
मीठ कुठे होता?
थांब.
भेंड्याची भाजी आणि भाकरी आणि भात तर कालवून खाते सुका सुका.
डिश द्या प्यायला. तुला डिश यायला पाहिजे रस्ता. त्या डिश मध्ये
बघा किती आवडीने खातात मुलं आपली.
दोन हे होते ना डब्बे कोणाचा तरी.
कसा आलाय बा दूर असा.
हा.
एक नंबर.
अरे तिकडे आहे. बघ.
ए तुझा डब्बा झाला रिकामा तर मला दे.
चल आम्हाला पाहिजे इथे.
ए आज अरे.
भात राहत घेऊन जा घरात.
ए वा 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 बघा.
तरी झाला अर्धा टोप खाली.
भात.
एक काम करूया,
अजून होईल. थांब पितो मी, पितो थांब.
आमच्या इथे वगरून ठेवता भात, रात्री नाश्ता नाही आमच्या
हे एवढं नकोय. ए, थांब ए, थांब ए, थांब. हा बस.
ते त्यांच्याकडून
अरे
त्यांच्याकडून chicken आहे.
हल्दी आहे ना.
बघा सगळीकडे बसले आमचे फंटर.
जंगलामध्ये
जंगलामध्ये नाही, कोंडीवरती.
कुठं लपून ठेवला ना.
अजून अर्धा टोप भात आहे, तो पण संपेल बहुतेक, कारण रसा जेवढा सुंदर झालेला आहे, अप्रतिम.
अप्रतिम.
हा बघा, हा जेवण आहे आपल्या इकडे. हा अप्रतिम. इकडे शाकाहारी बोट तोंडात घालून खाते.
विकला.
फोटो काढ नाही, तुझून सेल्फी काढ ना. व्हिडिओ काय स्टेटसला ठेवू.